नमस्कार, Tai Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. त्यासाठी आपण एक वाटी बेसन पीठ घेतले आहे चाळून. कलर येण्यासाठी थोडीशी हळद, 3 चमचे पिठी साखर, थोडंसं मीठ, अर्धा लिंबाचा रस, 2 ते 3 चमचे रवा. चला तर आपण आपलं बॅटर तयार करून घेणार आहोत. हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊ. हळद, पिठी साखर, रवा, मीठ हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं बॅटर बनवून घेणार आहोत. आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे, बघू शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. यामध्ये आपण आपलं लिंबाचा रस हलवून घेणार आहोत. लिंबाचा रस टाकल्याच्या नंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी आपण याच्यामध्ये इनो, ही एक पाऊच इनोची मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे पूर्ण. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत, अर्धा चम्मच पाणी. याला हलवून घ्यायचं, जास्त हलवायचं नाही आहे. इनो आपल्याला याच्यामध्ये फक्त मिक्स करायचा आहे, जास्त याला हलवत बसायचं नाही आहे आपल्याला. इनो याच्यामध्ये आपला पूर्ण मिक्स झालेला आहे. इथं मी भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपलं बॅटर टाकून घेणार आहोत पूर्ण.
छान याला आपण टॅप करून घेणार आहोत. गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याला छान उकळ आलेला आहे. जाळी स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं बॅटर ठेवून देणार आहोत. झाकण ठेवायचं आणि याला कमी गॅसवरती आपण 30 ते 35 मिनिटे होऊ देणार आहोत. नंतर आपण चेक करून घेऊ. मी 30 मिनिटं अगोदर एक वेळेस याला चेक करून बघितलं होतं, तेव्हा ते झालेलं नव्हता ढोकळा. आता परत 35 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून याला बघून घेऊ. आपली स्टिक क्लीन आली आहे, म्हणजे आपला ढोकळा हा झालेला आहे. याला आपण गॅस बंद करून थंड होऊ देणार आहोत. आपला ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेणार आहोत. मी इथे 4 मिरच्यांना मध्ये कट लावून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवू. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 1.5 पळी मी तेल टाकून घेतले. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण आपली मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली, मिरची टाकून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकणार आहोत. यामध्ये 3 चमच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर आपल्याला विरघळू द्यायची आहे. साखर आपली विरघळलेली आहे, आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. तडका आपण थंड होऊ देणार आहोत, तोपर्यंत आपला ढोकळाही थंड झालेला आहे. आपण त्याला काढून घेणार आहोत. अगोदर आपण याच्या कडा ढिल्ल्या करून घेणार आहोत. ढोकळा तर आपला छान फुललेला आहे, याला आपण डिमोल्ड करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती छान सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. एकदम टम्म असा फुगलेला आहे तो, स्पंजी पण झालेला आहे. याला कट करून घेऊ आपण. पीसेस कट करून घेणार आहोत ढोकळ्याची.
एकदम सॉफ्ट झालेला आहे. आपला ढोकळा कट करून झालेला आहे. आपण त्याच्यावरती पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झालेलं आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आंबट, तिखट, गोड, एकदम चविष्ट. मी तुम्हाला एक पीसेस काढून दाखवते कट केल्याच्या नंतर. हे बघा, छान झालेला आहे, एकदम सॉफ्ट, नरम आणि जाळीदार. चला तर मी बनवलेल्या पद्धतीने सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार असा khamang dhokal तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ताईस किचन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.